नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं ज्वारीचे पळी पापड कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आणि छान असं कुरकुरीत हे 1 वर्ष 2 वर्ष टिकणारे आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं ज्वारी घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं किती प्रमाणात सुद्धा करू शकता, कमी जास्त. तर ज्वारीला पहिलं असं हाताने चोळत एक 4 ते 5 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर एक 4 ते 5 पाण्याने मी इथं पहिलं ज्वारीला धुवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात असं पाणी घालून ज्वारी असं पाण्यात भिजेपर्यंत किंवा वर येईपर्यंत पाणी घालून असंच आपल्याला एक 3 ते 4 दिवस असंच पाण्यात ठेवायचं आहे. रोज सकाळी पाणी बदलला तरीही चालेल किंवा नाही बदलला तरीही चालेल. तर आज मी तर रोज पाणी आहे तो बदललेला आहे आणि त्यानंतर इथं मी तुम्हाला चौथ्या दिवशी दाखवत आहे. चौथ्या दिवशी आपल्याला हे सगळं परत 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला घरातच वाळवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं एक कापड हातरलेला आहे आणि हे ज्वारी आहे त्यातलं सगळं पाणी काढून हे असं वाळवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 तासामध्ये हे छान असं ज्वारी आहे तो वाळून निघतात. तुम्ही बघू शकता एक 2 ते 3 तास झालेले आहेत, फॅनच्या खाली छान असं सुकलेले आहेत. ह्याला तुम्ही मिक्सरला लावून बारीक करून घेऊ शकता किंवा बाहेर जाऊन गिरणीत सुद्धा दळून आणू शकता. खूप असं बारीक वगैरे नाही करायचं, थोडंसं असं रवाळच आहे. तर आता मी तुम्हाला इथं चाळताना दिसेलच. तर इथं मी मोठी चाळणी घेतलेला आहे. खूप बारीक असं चाळणी नाही घ्यायचं, असं जे आपण पुरण वगैरे असं वाटून घेतो ते इथं मी घेतलेलं आहे, तर तेच घ्यायचं आहे. तर हे बघा एवढं असं रवाळ असं मोठं इथं ज्वारी आहे तो मी दळून आणलेला आहे. तर खूप असं बारीक न दळता असं मोठं दळायचं आहे आणि खाली पीठ सुद्धा खूप असं बारीक सुद्धा नाही पडणार हे मोठं चाळणी असल्यामुळे. तर सगळे पीठ आता मी हे चाळून घेणार आहे. तर सगळं पीठ मी इथं चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला पीठ सुद्धा खूप मिळालेलं आहे आणि जे वरचं जे ज्वारीचं साल होतं ते सुद्धा खूप होतं, त्याला बाजूला ठेवायचं. एक माप इथं घ्यायचं. तर हे ज्वारीचं जे पीठ आहे ते आपल्याला मापाने घ्यायचं आहे. तुम्ही वाटी, ग्लास किंवा पातेलं काहीही घेऊ शकता. तर हे पातेल्यात मी घालून एक पातेलं इथं झालेलं होतं, तर तेवढंच मी इथं पाणी सुद्धा घेतलेलं आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला समप्रमाणात पाणी घ्यायचं आहे. तर पाणी पहिलं उकळायला ठेवून द्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचं पाणी गरम होण्यासाठी. तर पहिलं मी जेवढं पीठ होतं तेवढं इथं पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला इथं आणखीन एक पातेलं पाणी घालून घेणार आहे.
तर हे पाणी गरम होण्यासाठी वर असं ताट झाकून ठेवायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घालायला इथं मी लाल मिरची घेतलेली आहे, जिरा घ्यायचा आहे, लसूण घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही घालू शकता. हिरवी मिरचीचं पेस्टसुद्धा घालू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तर पाण्याला इथं उकळी आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये सगळं घालायचं आणि चवीपुरतं मीठसुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एकदा छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पाण्याला उकळी आली की आपण हे ज्वारीचं पीठ आहे तो पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. तर हे पाणी आहे तो वरचंच आहे. तर हाताने किंवा चमच्याने असं हे थोडंसं असं पातळ करायचं आहे, खूप देखील पातळ नाही करायचं. तर ज्वारीचं पीठ मी पहिलं सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. कुठं असं गुठळ्या वगैरे राहिलेलं नाही आहेत, तर मी हातानेच मिक्स केलेलं आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आली की आपण हे पीठ आहे तो ह्याच्यामध्ये सावकाश असं घालायचं आणि चमच्याने किंवा कोणत्याही असं लाटण्याने वगैरे असं सतत हलवत राहायचं आहे. तर ज्वारीच्या गुठळ्या वगैरे होत नाहीत, लगेच असं हे वितळतं. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे अजून, तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर थोडं थोडंसं गरम पाणी घालून हे छान असं मिक्स करायचं आणि बघायचं आहे पाणी आहे तो आणखीन आपल्याला लागेल का नाही किंवा हे पीठ आपल्याला शिजायला अजून किती उशीर आहे. तसं तुम्ही हवं असेल तर पाणी इथं घालू शकता. पाणी आहे तो गरमच घालायचा आहे आणि सतत असं हलवत राहायचं आहे. तर हे आपल्याला साधारण एक 15 ते 20 मिनिटं हे लागतात बारीक गॅसवर. तर मी तुम्हाला इथं 15 ते 20 मिनिटं पूर्ण तयार झाल्यावर दाखवत आहे. एवढं हे पीठ आहे तो बरोबर आहे आपलं पळी पापड बनवण्यासाठी. आणि पीठ आहे तो छान असं शिजलेलं सुद्धा आहे. तर आता आपण लगेच पापड बनवायला सुरुवात करूयात. तर ह्याच ज्वारीच्या पिठामध्ये मी इथं पांढरे तीळ सुद्धा घालणार आहे. तर ते मी पहिलं तर घातलेलं नाहीये, तर पांढरे तीळ मी आता इथं घालणार आहे. तर मी एका ताटामध्ये असं बघितलं की असं खाली असं घसरतं का, तर घसरत वगैरे नाहीये. हे आपलं बरोबर हे पळी पापड बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ आहे तो चीक बनवून तयार आहे. तर तुम्ही पांढरे तीळ घालू शकता. तर हे पांढरे तीळ घातल्यामुळे हे ज्वारीचे पापड खूप छान लागतात, म्हणून मी इथं जास्त प्रमाणात हे पांढरे तीळ घालून घेतलेलं आहे. मिक्स केलं आणि गॅस आहे तो इथं बंद करायचा आहे.
तर हे पीठ शिजायला साधारण मला इथं 15 ते 20 मिनिटं लागलेले आहेत, तुम्हाला अर्धा ताससुद्धा लागू शकतो. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही ह्याला उन्हामध्येच वाळू घालायचं आहे, कारण हे पळी पापड असल्यामुळे लवकर असं वाळत नाही. 4 ते 5 दिवस घरात वाळवायचं असेल तर लागतील आणि उन्हामध्ये हे 2 दिवसात कडकडीत उन्हामध्ये छान असं वाळून निघतील. एक असं कॅरी बॅग इथं हातरलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे सगळे ज्वारीचे पापड आहेत तो बनवून घेत आहे. खूप मोठंही नाही, खूप बारकं नाही, असं मध्यम आकाराचे सगळे पापड मी इथं बनवून घेतलेले आहेत. आणि हे तुम्हाला जरी आता जाड वाटत असेल तर वाळल्यावर मी तुम्हाला दाखवते किती असं पातळ हे झालेले आहेत. तर ह्याला मी 2 दिवस असंच उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपले ज्वारीचे पापड पूर्णपणे छान असं पांढरे तीळ वगैरे तुम्हाला दिसत असेल, खूप छान असं दिसत आहेत. म्हणून मी ह्याच्यामध्ये पांढरे तीळ तो जास्त घातलेला आहे. तर आता सगळे पापड वाळलेले आहेत, तर एका भांडीमध्ये काढून घेऊयात. तर सगळे मी ह्या परातमध्ये घेऊन आलेली आहे. तर आता आपण लगेच तळून बघूयात की हे फुलतात का नाही. तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता पापड टाकताच हे असं छान तर तिप्पट चौपट असं फुलत आहे. ह्याच्यामध्ये आपण पापड खार वगैरे घातलेलं नाही तरीसुद्धा हे छान असं फुलत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं ज्वारीचे पळी पापड नक्की करा आणि वर्ष किंवा 2 वर्षे हे सहजपणे टिकतात. तर मी इथं 4 ते 5 पापड असंच तळून घेतलेला आहे आणि छान असं कुरकुरीत हातात लगेच असं तुटणारे हे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.